नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका लॉंग व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्व तुम्ही? मस्त मजेत आणि आनंदी असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे बुधवार सकाळचा. तर आदल्या दिवशी संध्याकाळी ना फरशी पुसायची राहिली होती, त्यामुळे मग मी सकाळी उठले, फ्रेश झाले आणि सर्वात अगोदर फरशी पुसून घेतली. पांढरी फरशी असल्यामुळे कसं आहे ना, खूप खराब होते. सकाळ संध्याकाळ दोन टाईम पुसून घ्यावं लागते तरच फ्रेश वाटतं. आणि स्वयंपाक करायच्या अगोदर पण जर आपण किचन स्वच्छ केलं ना तर आपल्याला स्वयंपाकाला पण खूप असं प्रसन्न वाटतं आणि उत्साह येतो. तर नंतर मी माझ्यासाठी इथं चहा ठेवला होता, त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाकलं होतं आणि इकडे मला कोरडी सोयाबीनची भाजी करायची होती थोडीशी. तर मी कोमट पाणी ठेवलं होतं भिजत घालण्यासाठी. कोमट पाण्यामध्ये ना कसं आहे, सोयाबीन लवकर भिजते थंड पाण्यापेक्षा. तर त्यानंतर ना मला काही सांगायचं होतं. कसं आहे ना, लॉकडाऊनपासून बरेच जणांची परिस्थिती जरा नाजूक झालेली आहे, खूप सारे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे आता प्रत्येक स्त्री काहीतरी काम करत आहे. तसंच मी पण एक वर्ष बाहेर इंग्लिश मीडियममध्ये स्टाफ टीचर म्हणून काम केले. परंतु कसं आहे ना, आता स्त्रीला बाहेर पडायचं म्हटल्यानंतर खूप जबाबदारी असते, घरचे कामं, बाहेरचे कामं, त्यामुळे खूप धावपळ होत असते. तर लवकरच घरातून बाहेर पण पडावं लागतं. तसंच माझी पण खूप धावपळ व्हायची, घरातली सर्व कामे, बाहेरचं त्यात बाहेरचं काम, त्यातले त्यात लॉकडाऊनपासून तब्येत ठीक नाही, डोकेदुखीचा मला प्रचंड त्रास होतो, त्यामुळे घरातल्यांनी माझे काम बंद केले. परंतु कसं आहे ना, मला काही ना काही करत राहण्याची आवड आहे. त्यामुळे मग मी ठरवलं की चॅनल ओपन करायचं आणि व्हिडिओ टाकायचे. आणि मला व्हिडिओ वगैरे टाकण्याची आवड पण आहे. आणि कसं आहे ना, आपण काहीतरी करत राहणे हे आपल्यासाठी, शरीरासाठी खूप चांगले असते. प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काहीतरी नवीन नवीन शिकायला पण भेटते आणि नवीन नवीन गोष्टी माणसाने आयुष्यभर शिकत राहिले पाहिजे. म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर, तसं आहे. आपण जर रिकामं असेल ना तर आपल्या डोक्यात काही ना काही विचार येत राहतात, त्यामुळे कुठेतरी स्वतःला गुंतवून घेतले पाहिजे. तर बऱ्याच अशा ताई माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांची पण खूप इच्छा आहे काहीतरी करण्याची, परंतु कसं आहे, काही कारणामुळे त्या बाहेर जाऊ शकत नाही. काहींची मुले लहान असल्यामुळे किंवा काहींच्या घरातले बाहेर काम करण्यासाठी जाऊ देत नाही. त्यांच्यासाठी घरात राहून काम करता येईल असा हा यूट्यूबचा खूप छान प्लॅटफॉर्म आहे. आणि आपल्याकडे असलेलं ज्ञान, टॅलेंट, बोलण्याची कला याचा वापर करून आपण घरच्या घरी थोडेफार यूट्यूबवरती पैसे कमवू शकतो. तर यूट्यूबवर येण्यासाठी काय कशाची गरज आहे, फक्त आपल्याला हिंमत आणि आपला आत्मविश्वास पाहिजे. जर तो असेल ना तर यूट्यूबवर नक्कीच सक्सेस होऊ शकतो. पुढे पुढे कसं, आता मी माझा अनुभव, माझं दहावीनंतरचं शिक्षण का नाही झालं, तसेच माझं लग्न कसं जमलं, लग्ना अगोदर माझं आणि माझ्या मिस्टरांचं काय नातं होतं, अशी माझी स्टोरी पण मी थोडी थोडी सांगणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ आवडला की नाही किंवा मी कशा प्रकारचे व्हिडिओ बनवू म्हणजे तुम्हाला बघायला आवडेल, तसं पण सांगा. तर त्यानंतर आता मी इथं थोडीशी शेवग्याची रशाची भाजी केली होती आणि खूप छान असं ऊन पडलेलं होतं. तर पावसाचं काही वातावरण नव्हतं, परंतु आता कसं आहे, गुरुवारपासून जरा थोडंसं छान म्हणजे वातावरण येतं आहे पावसाचं आणि पाऊस पण येतो आहे. म्हणून तर मला कपडे धुवायचे होते, तर मी थोडंसं कोमट पाणी घेतलं, त्याच्यामध्ये निरमा टाकला आणि पंधरा वीस मिनटासाठी कपडे भिजत घालून ठेवले. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.